नमस्कार मंडळी, हे बघा सर्वजण नदीवर गेले होते खेकडे पकडायला. तुम्ही बघू शकता किती खेकडे आहेत बघा. हे बघा मोठे. आर्यन गेला होता, इकडे आमचे दोन नंबर बंधू, मोठे बंधू आणि आमचे अं, शिंदे बंधू म्हणजे मोठे दादा.
हे बघ, हे बघ.
हे बघा इकडे किती आहेत कुर्ल्या. म्हणजे सिमेंटची पिशवी मला वाटतं अर्धी आहे ना, जरा बॅटरी मार ना जरा आतमध्ये.
हा दे. थांबा मारतो.
आणि हे बघा खूप मोठे आहेत. आंगडा बघा किती एक एकाचा आहे मोठा तो. आता इथे पाण्यात काढ काढतील तेव्हा तुम्हाला दिसतीलच. हे बघा आम्ही झोपलो होतो सर्वजण, पुन्हा उठलो बघण्यासाठी. हा बघा बाबू कसा मोडतोय बघा आता. हे बघा आता तुम्ही बघू शकता दादा ओततायत टपामध्ये. ह्या बघा किती आहेत. एक जरा मोठी दाखव रे हातात पकडून.
अं, एक
ही बघा कशी आहे. ठेव ठेव खाली ठेव खाली ठेव.
अजून पण बरेच हे बघा, दुसरे पण बघा, हे बघा.
हा जबरदस्त मोठी आहे रे. तर सर्वांनी उद्या काढा खायला या कुर्ल्यांचा.
सोड सोड, तसं पकडू नको, लागणार ती.
बाय.
पती.